नांदगाव तालुक्यातील आणि मनमाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अणकवाडे शिवारात मुंबई ते मनमाड जाणाऱ्या पाईपलाईनला काही इसमांनी छिद्र पाडून इंधनाची चोरी केल्याचं निदर्शनास आलं होतं. याबाबतची तक्रार पोलीस ठाण्यात दाखल झाल्यानंतर मनमाडचे पोलीस निरीक्षक विजय करे आणि पथकानं तपास सुरू केला आणि दोन स्थानिक इसमांसह कल्याण गोवंडी येथील पाच जणांना ताब्यात घेतलंय. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी या प्रकरणाची माहिती दिली आहे.
मनमाड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मुंबईवरून अ, बिजनवास या ठिकाणी जाणारी एक उच्च दर- दाबाची पाईपलाईन आहे. त्याच्यामध्ये पेट्रोलियम आणि डिझेल याची अ, याचा वाहतूक केली जाते. अ, याला क्लॅम्प करून त्याला छिद्र पाडून त्याच्यामधून चोरी करण्याचा प्रयत्न हा गेल्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी झाला होता. याच्याबाबतची तक्रार की त्या स्थानिक शेतकऱ्यांनी अशी माहिती दिली होती की आमच्या विहिरीमध्ये त्याचा एक तवंग पसरलेला आहे आणि त्यामुळे कुठंतरी लिकेज झालेलं असावं. आणि त्याचे डिटेल पाहणी केल्यानंतर त्यात क्लॅम्प केलेल्या ठिकाणं आढळलं, ज्या ठिकाणी चोरी करण्याच्या उद्देशाने अशा स्वरूपाचं क्लॅम्प केलं जातं. या बाबतीतली अधिकृत तक तक्रार आल्यानंतर याचं गांभीर्य लक्षात घेऊन अ, संपूर्ण अ, मनमाड पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, एल सी बी आणि सर्व अधिकाऱ्यांनी एकत्रितपणे काम करून या अ, गंभीर गुन्ह्याला चा छडा लावलेला आहे. याच्यामध्ये अ, सातपैकी पाच आरोपी आता आतापर्यंत अटक करण्यात आलेले आहेत. त्यापैकी दोन आरोपी हे लोकलचे आहेत आणि इतर आरोपी हे कल्याण आणि गोवंडी या ठिकाणी राहणार आहेत. याच्यामध्ये त्यांनी या बाबतीमध्ये त्या संपूर्ण उच्च दाबाच्या पाईपलाईनला कशा प्रकारे क्लॅम्पिंग केलं आणि त्याच्यामधून चोरी होणारं पेट्रोल जे आहे ते तासाला साधारणतः चार लिटर पेट्रोल काढण्याची क्षमता त्यांनी सुरुवातीला निर्माण केली होती. परंतु भविष्यात टप्प्याटप्प्याने त्याची क्षमता वाढवून कमर्शियल बेसवर ते पुढे भविष्यात करण्याची त्यांची शक्यता होती. अ, याचे परिणाम हे अत्यंत भयानक असल्यामुळे अ, याचं गांभीर्य लक्षात घेऊन स्थानिक पोलिसांनी या पाचही आरोपींना अटक केलेली आहे. याच्या पाठीमागं कोण आहे, याचा कमर्शियल यूज करण्यासाठी कोण कोण त्याचा वापर करू शकतं आणि याच्यामध्ये अ, मोठ्या प्रमाणात इन्व्हॉल्वमेंट कोणकोणत्या लोकांची आहे, हा सर्व भाग हा तपासामध्ये निष्पन्न होईल. ही पूर्णतः गोपनीय माहितीच्या आधारावर याच्या बाबतीतली अ, संपूर्ण टेक्निकल तपास आणि गोपनीय माहिती या दोन्हीच्या आधारावर अ, आतापर्यंत आरोपीमध्ये पो- पर्यंत पोहोचण्यासाठी यश मिळालेलं आहे. काय आहे, कुठलाही क्ल्यू नसताना आरोपी पकडणं हाच खरं यामधला स्किल होतं, कारण ह्याच्यामध्ये डायरेक्टली कुणाविरुद्ध तक्रार नव्हती, फक्त झालेली घटना गंभीर होती. तर याच्या बाबतीमध्ये पूर्णतः गोपनीय माहिती आणि टेक्निकल तंत्रज्ञानाच्या आधारावर तिथं असणारे क्लॅम्प लावताना तिथं लोक आले होते, त्या संदर्भात काही टेक्निकल पुरावे होते. आता ते पुरावे अ, या ठिकाणी सांगणं योग्य नाही, परंतु सर्वतः तांत्रिक पुराव्याच्या आधारावर आणि गोपनीय माहितीच्या आधारावर या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी ते कबूल केलेलं आहे. याच्यामधील लिंक संपूर्ण अ, स्पष्ट झालेली आहे. त्यांच्याविरुद्ध पुरावे सुद्धा हस्तगत करण्यात आलेले आहेत. आरोपी यांच्या बाबतीतले गुन्हे दाखल आहेत वेगवेगळ्या ठिकाणी. अ, एक जो आरोपी आहे इरफान, त्याच्यावर अ, आपल्या निफाड, मनमाड यामध्ये या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये साधारणतः सहा गुन्हे दाखल आहेत. आणि एक जो आरोपी आहे सुनील तिवारी म्हणून, याच्यावर दोन गुन्हे दाखल आहेत. एक शाहूनगर पोलीस स्टेशन मुंबई आणि एक बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स या ठिकाणी या- त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत.
कुठलाही गुन्हा या स्वरूपाचा नाही आहे. जे अ, सुनील तिवारी आहे त्याच्यावर एन डी पी एस ॲक्टनुसार एक गुन्हा दाखल आहे अ, जो मुंबईमध्ये आहे आणि दुसरा बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये दारूबंदी संदर्भातला गुन्हा दाखल आहे. त्यांची होती की त्या टीमच्या आधारावर पुढे भविष्यात काय करता येऊ शकतं, हे गुन्हेगारांना एकत्र आल्यानंतर नवीन व्यवसायाचा प्रकार म्हणून हा प्रकार, अ, जुना माहितीचा मा- व्यक्ती एखादा मिळाला तर त्याच्या आधारे पैसे कमवण्यासाठीच्या लालसेने हा प्रकार सर्व केलेला आहे. जे सेन्सर आहेत ते अ, ठराविक लिमिटच्या वर जर अ, त्याच्यामध्ये छिद्र पडलं आणि डिस्चार्ज जर ठराविक लिमिटच्या वर गेला तरच ते सेन्सरमध्ये डिटेक्ट होतं. जर शिपेज असेल, थोडंफार असेल तर त्याच्यामध्ये ते डिटेक्ट होत नाही. हा थोडा लॅकुना त्याच्यामध्ये आहे. त्या लॅकुनाच्या आधारावर या संपूर्ण प्रकार केलेला आहे, त्यामुळे त्यांना डिटेक्ट झालेलं नाही आहे. हा वेगळ्या प्रकारे डिटेक्ट झालं की शेतकऱ्यांनी सांगितलं की आमच्या विहिरीमध्ये ते आलेलं आहे म्हणून.
संशयितांमध्ये सुनील तिवारी, कार्तिक मुदलियार, इरफान मोमीन, काकासाहेब गरुड आणि मोहम्मद मकसद शेख यांचा समावेश आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.